नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Vyakti Aani Vichar या आपल्या YouTube चॅनलमध्ये. अवघ्या महाराष्ट्राला आज आपल्या लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनाची ओढ लागलेली आहे. या गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी सर्व dhol tasha पथक देखील सज्ज झालेले आहेत. या गणेशोत्सवामध्ये एका वादकाच्या भावना काय असतात हे मांडण्यासाठी आज आपण आमंत्रित केले आहे समर्थ प्रतिष्ठानमधून अथर्व कुलकर्णी यांना. नमस्कार अथर्व, स्वागत आहे तुझं आपल्या Vyakti Aani Vicharच्या या मंचावरती. आज मला तुला एक म्हणजे इथे बोलवण्याचं कारण, ज्यावेळेस आपले गणपती येतात म्हणजे आपले बाप्पा येतात त्यावेळेस सगळे तयारीला लागतात. 10-15 दिवस आधीपासून पूर्ण पथक किंवा जे dhol tasha पथकं असतात ते सगळे तयारीला लागतात. आज तुला एक वादक म्हणून एक ओळख मिळाली, तुझ्या भावना काय आहेत त्या पथकाच्या बाबतीत?
पथक म्हणजे माझ्या दृष्टिकोनातून एक कुटुंब आहे आणि मला अभिमान आहे मी त्या कुटुंबाचा एक भाग आहे. कारण की गेली 23 वर्ष झाली मी त्या कुटुंबाचा एक भाग म्हणून काम करतोय आणि त्या कुटुंबामध्ये आहे आणि मला समर्थचा एक भाग असल्याचा सार्थ अभिमान आहे.
आता आम्ही बघतोय की तू एक ताशावादक म्हणून खूप फेमस आहे. तुमचं जे समर्थ प्रतिष्ठान आहे त्यांची एक महाकालची थीम होती जी मागील वर्षी खूप गाजली.
हो.
ही थीम तुम्हाला कशी सुचली होती?
काहीतरी आम्ही थीम या गोष्टीत नाही, पण आम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये काही ना काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करत असतो. तर मग आम्ही 2018 साली पण तशीच एक प्रकारची थीम केली होती. तर यावर्षी त्याच्यामध्ये थोडं आम्ही ॲडिशन करून ते हात कलर करणे आणि पूर्ण म्हणजे शंकराचा अवतार त्या टाईप आम्ही लूक द्यायचा प्रयत्न केला होता. पण आमच्याकडे त्याची एक कमिटी आहे आणि जसं वादनामध्ये आपण ठेके बसवतो तसं आमच्या पथकाचा जो ऑफिशियल ड्रेस आहे, बदामी कलरचा ड्रेस आहे, तो सोडून आपल्याला दुसरं काही करता येईल असं त्या दृष्टिकोनातून आम्हाला ती थीमची आयडिया सुचली होती.
गणेशोत्सव म्हणला की त्याच्यामध्ये मेन पार्ट येतो तो म्हणजे पथकांचा.
बरोबर.
आणि कुर्ता घालून चंद्रकोर कपाळावरती लावलेली मुलं आणि नऊवारी घालून नथ नाकात असलेले मुली ह्या त्याला शोभा वाढवतात. पण कसं आहे की जे पालक लोक असतात त्यांना ही पथकं ऐकायला तर खूप आवडतात, म्हणजे मिरवणुकांमध्ये पालक लोक गर्दी करतात, पण त्यांचा मुलगा पथकात असावा असं त्यांना कधीच नाही वाटत. असं काय?
त्यावरती बोलायचं झालं तर ज्याला त्या गोष्टीमध्ये आवड आहे ते त्यांच्या मुलाला किंवा त्यांच्या पाल्याला बरोबर सोडतात. पण पथक हे काय काम करतं वादन सोडून, ह्याचा जर का त्यांनी थोडासा स्टडी केला तर त्यांनाही एक वेगळ्या प्रकारची आवड निर्माण होईल आणि ते त्यांच्या पालकांना पथकामध्ये पाठवण्यासाठी तयार होतील असं मला तरी वाटतं. आणि पथक हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे आणि तिथे एक वेगळ्या प्रकारची थोडक्यात तुम्ही त्याला शाळा पण म्हणू शकता. जसे शाळेचे एक गुरुजी असतात, मास्तर, ते शिकवत असताना सगळी मुलं शांत असतात, तसेच प्रॅक्टिस घेताना सगळी मुलं शांत असतात, सूचना देताना सगळी मुलं शांत असतात, एकदम शिस्तबद्ध प्रॅक्टिस म्हणजे हे वर्षभराचा त्यांचा अभ्यास असतो आणि मिरवणूक म्हणजे ही त्यांची परीक्षा असते.
परीक्षा असते, बरोबर.
तर हा एक शाळेचाच एक भाग झाला. तर मला सांगायला आवडेल की एक मॅनेजमेंट स्कूल आहे, तिथे एक वेगळ्या प्रकारची 30 वर्षाचा मुलगा असेल ना तरी त्याला एक वेगळ्या प्रकारची तिथे शिस्त असते आणि ती लागलीच पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे बाकीचे जे बघायला येणारे जे श्रोते आहेत की जे असं म्हणतात की आमचा मुलगा पथकात नको पण आम्हाला वादन आवडतं, तर त्यांना पथक काय काम करतं जर हे कळालं तर ते नक्कीच त्यांच्यामध्ये ती गोडी आणि ती आवड निर्माण होईल आणि ते त्यांच्या मुलांना नक्कीच आवर्जून पाठवतील.
आत्ता पुण्यामध्ये जर का आपण बघायला गेलं तर कमीत कमी 25 ते 30 हजार मुलं पथकामध्ये वादन करतात आणि नाही म्हटलं तर 500 तरी पथकं पुण्यामध्ये असतील.
बरोबर.
पण समर्थ प्रतिष्ठानचं एक चांगलं नाव आहे. मग असं काय आहे की समर्थ प्रतिष्ठानला प्रसिद्धी मिळते, असं वेगळं काय करतात?
मला सांगायला अभिमान वाटेल की समर्थ प्रतिष्ठानची सुरुवात 1999ला झाली. यावर्षी आमचं 25वं वर्ष आहे. अवघ्या 5 जणांनी, 5 ते 6 लोकांनी मिळून समर्थाची स्थापना केली. आणि मला अजून एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट सांगायची की शाळाबाह्य पहिलं पथक आहे. पूर्वी एक 35 ते 40 वर्षापूर्वी पुण्यामध्ये, पुण्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात 5च पथकं होती.
अच्छा, हां.
गरवारे, ज्ञानप्रबोधिनी, स्वरूपवर्धिनी, रमणबाग आणि नुमोवी ही 5 पथकं होती. तर शाळाबाह्य आमचं पहिलं पथक आहे समर्थ, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. आणि समर्थच नाव का? कारण की आम्ही आमच्या पायावरती समर्थ म्हणून आम्ही पथकाला समर्थ असं नाव दिलेलं आहे. आणि आमच्या पाठीशी स्वामींचा वरदहस्त आहे, स्वामींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, म्हणून त्याला आम्ही समर्थ नाव दिलं. आणि समर्थाची वेगळी खासियत सांगायची झाली तर आम्ही आता गेली 5 वर्ष झाली आम्ही थीम करतोय. ठेके आमचे दरवर्षी नवीन आम्ही बसवत असतो. उदाहरणार्थ भांगडा, लावणी, we will rock you, त्याच्यानंतर असे त्यात प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही काही ना काहीतरी नवीन आणण्याचा प्रयत्न करत असतो.
अथर्व, कसं आहे, तुला एक पुण्याच्या लोकांची टेंडन्सी माहिती आहे का? ज्यावेळेस कोकणातली लोक होळीसाठी त्यांच्या गावाला जातात, गणपतीसाठी त्यांच्या गावाला जातात, तेव्हा ते खूप कौतुक करतात की ही लोक संस्कृती जपतात म्हणून. पण जी आपली मंडळाचे जे कार्यकर्ते असतात ना, त्यांनीच खरं संस्कृती जपली आहे तर पुण्यामध्ये. पण त्यांच्याबद्दल कधीच कोणाला म्हणजे असं वाटत नाही की बाबा हेच करतात कामं किंवा ह्यांच्यामुळे गणेशोत्सव टिकलाय. हे तू बघ कधी पण की बाबा त्यांचं कोण कौतुक नाही करत. आज पथकामध्ये जाणारी जी मुलं आहेत ना, त्यांना पण काय म्हणजे असं सांगितलं जातं की काय करतोय हा, पथकवाले यांच्याकडनं वाजून घेतात, की पथकाचा इन्कम जातो कुठं, हे मानधन घेतात मंडळांकडून, त्याचं होतं काय? या गोष्टी तुला पण फेस कराव्या लागल्याच असतील ना?
बरोबर.
मग तुला असं कधी कोणी डिमोटिवेट करायचा प्रयत्न केलाय का की का वाजवतोय तू त्या पथकासाठी, काय मिळणार आहे तुला ते करून?
नाही, डिमोटिवेट असं नाही कधी केलं कोणी.
हम्म,
पण मी मगाशी सांगितलं तसं की गणेशोत्सवाचा म्हणजे गणेश मंडळाचा कार्यकर्ता असू दे किंवा ढोल पथकाचा वादक असू दे, तिथे गेल्याशिवाय आपल्याला कळत नाही की ते काय करतं. तसं पथक पुण्यातली सगळीच पथकं मी म्हणेन, समर्थच असं नाही की सगळीच पथकं dhol tasha वादन सोडून काही ना काहीतरी सामाजिक त्यांची बांधिलकी जपत असतात.
हम्म, हम्म.
जसं आम्ही गेली ते 25 वर्षात आम्ही ढोल वादनातून जे काही पैसे येतात त्यातून आम्ही आत्तापर्यंत 1.25 कोटी रुपयाची मदत केली.
अरे वा.
म्हणजे त्यात उदाहरणार्थ हिवाळी शिबिरमध्ये खेडेगावामध्ये बंधारा बांधणे असेल, त्यानंतर संडास बांधून देणे असेल, त्यानंतर नदीची साफसफाई असेल, गावाची साफसफाई असेल. त्यानंतर मागच्याच वर्षी आम्ही एका गावामध्ये 1000 वृक्षारोपण केलं. त्यानंतर तुम्ही पाणी फाउंडेशन ऐकलं असेल. पाणी फाउंडेशनमध्ये पण पुरंदर तालुक्यामध्ये उदाचीवाडी म्हणून गाव आहे, त्या गावामध्ये आम्ही एक विशिष्ट प्रकारचे खड्डे केले होते.
बरोबर.
त्या खड्ड्यामध्ये एक वर्षात 9 लाख 9.5 लाख लिटर पाणी झिरपेल एवढी आम्ही आमच्या पथकातल्या 400 वादकांनी तिथे जाऊन 3 दिवस जाऊन मदत केली होती. आणि महाराष्ट्र राज्यामध्ये त्या गावाला द्वितीय क्रमांक मिळाला पाणी फाउंडेशनतर्फे. अशी सामाजिक कामं आम्ही करत असतो. ही लोकांपर्यंत जात नाहीत त्याचं आम्हाला थोडंसं दुःख वाटतं. वादन बघायला सगळेच येतात, पण माझं असं सांगणं आहे लोकांना की तुम्ही पथकामध्ये वादन सोडून काय चालतं हेही बघायला या, की सामाजिक काम, त्याच्यानंतर त्या पथकाच्या अचिव्हमेंट्स काय काय, ते पथक वेगळं काय करतं किंवा ते पथक शिस्तीच्या बाबतीत कसं आहे, हे सुद्धा त्यांनी बघायला आलं पाहिजे असं मला वाटतं. तर ती त्यांना आवड निर्माण होईल आणि याच्यावरचे जे आरोप आहेत ते कमी होतील.
या वर्षीचा जो पाऊस आहे तो खूप जास्त झाला, त्याच्यामध्ये नदीपात्रातले काही ढोल पथकांचे ढोल वाहून गेले वगैरे, अशी काही संकट तुमच्यावरती आली होती का?
13 वर्षानंतर या अतिवृष्टीमुळे जवळजवळ 13 वर्षानंतर आमच्या नदीपात्रामध्ये जेवढी जवळजवळ 22 पथकं आहेत, त्या 22 पथकांना खूप मोठं नुकसान झालं त्यांचं. काही पथकांची ढोल गेले, काही पथकांचे पूर्ण अख्खा सेटअप गेला वाहून, म्हणजे पूर्ण वाद्य जवळजवळ 12 ताशे, 40 ढोल, काही पथकांचे 60 ढोल, काही पथकांचे पानं खराब झाली, 400-400 पानं खराब झाली. जवळजवळ गणपतीच्या सीझनमध्ये तेच पान आम्हाला 800 ते 1000 रुपयाच्या आसपास एक पान पडतं. तर खूप मोठं नुकसान झालं आमचं. पण ठीक आहे, आम्ही कुठेही आमचाही समर्थाचा सुद्धा, समर्थ प्रतिष्ठानचा सुद्धा जवळजवळ 2,60,000 रुपयाचा 180 बाय 30चा पूर्ण मांडव आणि 30 हॅलोजन मोठे वाहून गेले आमचे. हे दुःख आमचं आम्ही तुम्ही तुमच्या खरं तुमचे आभार मानले पाहिजेत की तुम्ही हे सगळे विषय घेताय ते. तर नुकसान तर झालंय, पण आम्ही कुठेही डगमगलो नाही. तो मांडव वाहून गेल्यावर आम्ही परत पुन्हा मांडव टाकला आणि त्याच जोमात त्याच जोशात अजून प्रॅक्टिस करतोय आमच्या लाडक्या बाप्पासाठी, त्याच्या बाप्पाच्या सेवेसाठी.
शेवटी बाप्पा आपल्या सोबत आहेत, शेवटी बाप्पा आपल्या सोबत आहेत म्हटल्यानंतर आपलं वाईट काय होणारच नाहीये.
येस, होणार नाही नक्कीच.
तुम्ही तुमच्या पथकाची शिस्त तर पाळू शकता, पण ज्यावेळेस तुम्ही क्राऊडमध्ये परफॉर्म करत असता त्यावेळेस क्राऊडकडनं तुम्हाला काय त्रास होतो का, आणि झालं तर तुम्ही त्याला म्हणजे कसं सामोरे जाता,
म्हणजे
म्हणजे थोडक्यात क्राऊड मॅनेजमेंट कसं करता?
क्राऊड आम्हाला फक्त शक्यतो शेवटच्या दिवशी त्रास आम्हाला क्राऊडकडनं किंवा जे प्रेक्षक येतात ऐकायला त्यांच्याकडनं कधीच त्रास होत नाही, पण थोडी धक्काबुक्की वगैरे तेवढं चालतंच, कारण की तो फ्लो पोलिसांना पण आणि आम्हाला पण चालू ठेवायचा असतो. आम्हाला वादनातून त्यांना खुश करायचं असतं. त्यामुळे आम्ही वादन करता करता आमच्या साईडला जे रिकामे असतात किंवा ज्यांनी ढोल किंवा ताशे बांधलेले नसतात कमरेला, ते दोरी धरून थांबतात, की जेणेकरून आपल्या वादकांना काही त्रास होणार नाही. आणि आम्हाला आत्तापर्यंत म्हणजे 25 वर्षात क्राऊडकडनं किंवा कुठल्या प्रेक्षकाकडनं चुकीची ट्रीटमेंट किंवा चुकीची वागणूक मिळालेली नाही आत्तापर्यंत.
आपल्या पथकामध्ये जे वाजवणारे सगळे आहेत ते सगळे तरुण आहेत, त्यांचा अजून खेळकर वय आहे, तर त्यांचं म्हणजे मजा मस्ती चालत असणार. मग तुम्ही हे शिस्तीचं बंधन कसं घालता त्यांच्यावरती, म्हणजे होतात का या गोष्टी मॅनेज?
जेव्हा आता मी सराव प्रमुख गेली 10 वर्ष मी सराव घेतो, तर मी सराव प्रमुख असल्यामुळे सूचना वगैरे देणं सगळं माझ्या ताब्यात आहे. आणि सांगतानाच आम्ही सांगतो की जेव्हा तुम्ही आपल्या सरावाच्या ठिकाणी किंवा मिरवणुकीच्या ठिकाणी येता तेव्हा शिस्त पाळणं अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. तिथून तुम्ही बाहेर गेल्यावरती तुम्ही जाऊ शकता. आता उदाहरणार्थ दहीहंडीला आमचे स्थिर वादन असतात, 3 स्थिर वादन असतात. 7, 7:30, 8 वाजेपर्यंत फ्री झाल्यानंतर जो तो आपल्या पथकाचे ड्रेस बदलून ज्याला त्याला आपापल्या मंडळामध्ये किंवा दहीहंडीसमोर ज्याला नाचायची आवड आहे ते जातात. आणि तेवढी सवलत पथकांनी दिली पाहिजे, कारण की पर्सनल लाईफ प्रत्येकाला असते, जरी तो आपल्या पथकाचा भाग असला तरी. आणि तेवढी सवलत आम्ही देतो असं आम्हाला वाटतं.
आपल्या हिंदू सणांचं पहिल्यापासून असं आहे की आपले सण आले की काही ना काहीतरी बंधनं घेऊन येतात. पब्लिकचं असं म्हणणं असतं की यांना 2-2 महिने प्रॅक्टिसची काय गरज आहे, ह्याच्यामुळे नॉईज पोल्युशन होतो, पक्ष्यांना त्रास होतो, असं बरंच काय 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 काय. असं काय आहे की 2 महिने प्रॅक्टिस करावी लागते तुम्हाला?
जी संख्या असते ती कॉन्क्रीट नसते.
बरं.
पहिली गोष्ट की यावर्षी आमच्याकडे 500 विद्यार्थी आले किंवा 500 वादक आले तर ते पुढच्या वर्षी राहतील का नाही याची शंका नसते. पुढच्या वर्षी त्यातले 100च राहतात. मग जे नवीन 400 येणार आहेत त्यांना स्टार्ट टू एंड, म्हणजे सगळ्या पथकांचे पारंपरिक 6-8 ठरलेले असतात, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा. तिथपासून जे पथक प्रत्येक पथकं वेगवेगळे ठेके वाजवतात ते शिकवण्यापर्यंत आम्हाला तेवढा टाइम पिरियड लागतोच, कारण की ते शिकवले तर आम्ही मिरवणुकीत चांगलं परफॉर्म करू शकतो, आम्ही लोकांची प्रेक्षकांची मनं जिंकू शकतो आणि तर आमच्या पथकाचं नाव होऊ शकतं. हा प्रत्येक पथकाचा मोटो असतो. त्यामुळे आम्हाला त्यांना शिकवण्यासाठी तेवढे 45-50 दिवस गरजेचे असतात आणि तेवढे लागतातच, कारण की प्रत्येक पथकाकडे 1 ते 6 हे पारंपरिक हात सोडले तर प्रत्येक पथकाकडे 15-15, 20-20 ठेके आहेत. जवळजवळ एक ठेका शिकवायला जवळजवळ 3 दिवस लागतात, 3 ते 3 एक दिवस लागतात जवळजवळ. त्यामुळे दोन महिने नाही म्हणता येणार, पण 45 ते 50 दिवस आम्हाला कंपल्सरी लागतातच.
एका वादकाच्या वाजवण्यामध्ये आणि पब्लिकच्या थिरकण्यामध्ये एक एनर्जीचं कनेक्शन असतं. तुम्ही 6-6 तास ढोल घेऊन फिरता, ही एनर्जी येते कुठून तुमच्यामध्ये?
ही चांगला प्रश्न आहे तुमचा. ही एनर्जी प्रेक्षकांमुळे आमच्याकडे येते, कारण की आम्ही वाजवले तर ते एन्जॉय करतात, त्यांचा उत्साह बघून आम्हाला आमच्यामध्ये जोश चढतो वाजवायचा अजून.
हां.
त्यामुळे आणि dhol tasha वादन हे एक प्रकारची नशा आहे. मी म्हणेल नशा म्हणजे चांगली नशा आहे, की जेणेकरून तुमच्या वादनामुळे ते लोक नाचतात आणि ती लोक नाचल्यानंतर तुम्हाला त्याचा आनंद मिळतो की आपल्या वादनावरती कोणतरी थिरकतंय किंवा कोणतरी नाचतंय.
याचा आम्हाला जास्त आनंद आहे. आणि खरं सांगायचं झालं तर त्या प्रेक्षकांमुळे आम्हाला एनर्जी मिळते. आम्ही 2 महिने प्रॅक्टिस करतच असतो, आम्ही मिरवणूक वाजवतच असतो, आम्ही एन्जॉय करतच असतो, पण प्रेक्षकांनी एन्जॉय केलं तर आम्हाला जास्त एनर्जी मिळते.
मी अजून एक पथकांबद्दल गोष्ट ऐकली होती की पथकांचं बाकीच्या ठिकाणचं वादन आणि लक्ष्मी रोडचं वादन याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक असतो म्हणून.
बरोबर आहे, पण फरक असतो. पण त्या फरकामागे कारण आहे की असं लक्ष्मी रोडला एक तर पहिले 5 मानाचे ganpati असतात, रात्रीच्या 5 मानाचे ganpati असतात आणि प्रत्येक वादकाला जो आलेला असतो त्याची इच्छा असते की लक्ष्मी रोड वाजवावं, कारण की pune हे संस्कृतीचं शहर आहे, गणेशोत्सव सगळ्यात मोठा आपला सण आहे आणि तो जातो लक्ष्मी रोडवरनं.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येक वादकाची इच्छा असते की लक्ष्मी रोडला आपल्याला वादन करायला मिळावं म्हणून. बाहेरच्याही मिरवणुका आमच्या चांगल्याच होतात, पण तिथे तेवढा क्राऊड किंवा तिथे तेवढा एक प्रकारचा माहोल नसतो. त्यामुळे तिथलं वादन हे फक्त वादक एन्जॉय करतात आणि लक्ष्मी रोडचं वादक हे बेलबाग चौकापासून अलका टॉकीजच्या चौकापर्यंत प्रत्येक वादक आणि प्रत्येक प्रेक्षक हे सगळे एन्जॉय करतात. त्यामुळे त्यांना ती एक अटॅचमेंट असते की किंवा त्यांना ती क्युरॉसिटी असते की बाबा आपल्याला लक्ष्मी रोडला वादन मिळावं, कारण की प्रत्येक वादकाचे कोणी मैत्रीण, मित्र, भाऊ, बहीण, काका, काकू, आई, वडील प्रत्येक जण बघायला आलेले असतात त्याला की आपला मुलगा कसा वाजवतो, हे पण त्याचं एक त्यांना कौतुक असतं.
बघायला आलेलं असतं, बरोबर.
त्यामुळे थोडा बाहेरच्या मिरवणुकींचा आणि लक्ष्मी रोडचा नक्कीच फरक पडतो.
लक्ष्मी रोडवरती फरक पडतो. जास्त लोकांना माहित नसेल पण गेले 10 वर्ष झालं ढोल पथकांमध्ये कॉम्पिटिशन होत आहेत. त्या कॉम्पिटिशन मध्ये samarth pratishthan सहभागी होत आहे का?
2012, 2013 आणि 2014 या वर्षी आम्ही सकाळ dhol tasha स्पर्धा झाली होती कृष्ण सुंदर गार्डन आणि SSPMSला. तेव्हा तिन्ही वर्ष समर्थ प्रतिष्ठानला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक होतं. त्याआधी अजय अतुल सरांनी न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोडवरती त्या मैदानावरती झी मराठीची स्पर्धा भरवली होती. त्यात सुद्धा 2 वर्ष समर्थ प्रतिष्ठाननी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावलंय. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनी पण शनिवार वाड्यावरती स्पर्धा भरवली होती स्वरराज करंडक म्हणून. त्या स्पर्धेमध्ये पण समर्थ प्रतिष्ठाननी पहिलं पारितोषिक पटकावलेलं आहे. आणि गेल्याच वर्षी लोकमतच्या ग्रुपनी मुलींसाठी स्पर्धा भरवली होती, फक्त मुलींची. तर त्या ह्याच्यात पण मला सांगायला आनंद वाटेल की आमच्या म्हणजे मुलींचा एवढं कॉन्ट्रीब्यूट होतं आमच्या मुलींचं की एक दिवस पण प्रॅक्टिस न करता द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं.
अरे वा. प्रत्येक वादकाला स्वतःच्या पथकावरती गर्व असतो की मी ह्या पथकासाठी वाजवतो, त्या पथकासाठी वाजवतो. मग तुम्हाला तुमच्या पथकावरती गर्व तर असेलच, मग तुम्हाला असं वेगळे पण काय वाटतं का की आपण बाकीच्या पथकांपेक्षा वेगळं करतो काहीतरी?
हो हो, तशा बऱ्याच गोष्टी आहेत सांगण्यासारख्या. आणि प्रत्येक वादकाला त्याच्या पथकाचं कौतुक, अभिमान हा पाहिजेच, गर्व पाहिजेच, कारण की तो त्या पथकाचा एक भाग असतो. कारण की तो तिथे घाम गाळत असतो, ढोल वादन करून, ध्वज नाचवून, ताशा वाजवून किंवा झांज वाजवून किंवा फार फार तर मॅनेजमेंट करून, काहीच नाही जमलं तर. तर आमच्या गर्व गर्व असं नाही म्हणता येणार, मला अभिमान आहे त्या गोष्टीचा की शाळाबाह्य आमचं पहिलं पथक आहे. तो एक आम्हाला अभिमान आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वी तुम्ही बघितलं असेल खेड्यापाड्यांमध्ये लेझिम पथक असायचं, ढोल ताशे लेझिम पथक असं म्हणायचे.
लेझिम पथक,
ढोल आपल्या पुण्यामध्ये काय म्हणतात, ढोल ताशा पथक म्हणतात किंवा ढोल ताशा ध्वज पथक म्हणतात.
ढोल ताशा.
तसं आम्ही ढाल तलवार लावतो बघा, आमच्या बॅनरवरती तुम्ही बघा, samarth pratishthan dhol tasha ढाल तलवार व ध्वज पथक pune. ढाल तलवार ही कन्सेप्ट अशी आहे की खेड्यापाड्यांमध्ये जेव्हा ढोल वाजायचे तेव्हा त्याच्यासमोर लेझिम खेळायची लोक, लेझिम किंवा टिपऱ्या खेळायची, टिपरी. तसं आयडिया घेऊन आम्ही ढाल तलवार ही कन्सेप्ट आणली. गेली 25 वर्ष झाली आम्ही लक्ष्मी रोड असेल किंवा बाहेर कुठल्याही मिरवणूक असेल तिथे आम्ही जे वादन करतो पारंपरिक 1 ते 6 जे हात आहेत सर्व पथकांचे ते सेम आहेत. 1 ते 6 त्याला पारंपरिक हात म्हणतात. 1 ते 6 त्याला एक विशिष्ट प्रकारची चाल असते. त्या त्या ठेक्यांवरती आम्ही ते जसं लेझिम खेळतात तसं आमच्या पथकात ते ढाल तलवारची जी मुलं आहेत ते ढाल तलवारचे एक विशिष्ट प्रकारचं स्टेपिंग करतात. त्या त्या ढाल तलवार पथकाचा पण आम्हाला एक अभिमान आहे. आणि ती सगळी छोटी मुलं आहेत, पाचवी ते आठवीची मुलं आहेत, ती सगळी छोटी मुलं आहेत. आमच्या सुखसागर नगरला बनकर शाळा म्हणून आहे, त्या शाळेतली ती मुलं आहेत.
तू एक गोष्ट पाहिली असेल अथर्व, की जो गणेशोत्सवामध्ये सहभागी होणारा जो कार्यकर्ता आहे तो कार्यकर्ता काय फक्त मंडळापुरता लिमिटेड नाहीये. जर वैयक्तिक पातळीवरती पाहिलं ना तर त्या कार्यकर्त्याला मॅनेजमेंट स्किल शिकायला मिळतं, कम्युनिकेशन स्किल शिकायला मिळतं. अशाच भरपूर गोष्टी असतात की ज्या त्याला वैयक्तिक पातळीवरती फायदा देतात. मग पथकामध्ये वादन सोडून ह्या वादकांना दुसरं काही शिकायला मिळतं का?
हा पण एक चांगला प्रश्न आहे. जसं तुम्ही म्हणलात तसं की शिकायला बरंच काही मिळतं, पण आमचा फोकस शिस्त आणि मॅनेजमेंट असतं. कम्युनिकेशन स्किल हे डेव्हलप होतंच. आणि पथकात आल्याने जर एखादा त्या कुठल्या मिरवणुकीत असेल किंवा प्रॅक्टिसमध्ये असेल किंवा कुठल्या कार्यक्रमात इव्हेंटमध्ये जर का इनिशिएटिव्ह घेऊन जर का पुढाकार घेऊन जर तो मॅनेजमेंट करत असेल तर त्याचा फायदा त्याला बाहेरील आयुष्यात पण होतो. म्हणजे एखादा ग्रुप न्यायचा आहे 20 लोकांचा फॉर एक्झाम्पल ट्रेकिंगला, तर त्याचं मॅनेजमेंट कसं करायचं, मग कुठून निघायचं, कुठे नाश्ता करायचा, कुठे जेवण करायचं, हे तो एकटा तिथे सांभाळू शकतो जर तो पथकामध्ये एवढे 500 लोक हँडल करू शकतो तर.
ते थोडक्यात मॅनेजमेंट स्किल जे म्हणतात ते तुम्हाला पथकामध्ये शिकायला मिळतं.
शिकायला मिळतं. आणि कम्युनिकेशन स्किल, आता एखाद्या मंडळाच्या अध्यक्षांसोबत किंवा उपाध्यक्षांसोबत जाऊन बोलणं असेल तर ते त्यांच्यासोबत कसं बोललं पाहिजे, किंवा एखाद्या ढोल ताशा महासंघाचा एखादा काही कार्यक्रम असेल तर तिथे तुम्ही समर्थ ढोल ताशा महासंघाच्या अंडर बरीच पथकं आहेत, त्यांना संलग्न बरीच पथकं आहेत, तर तिथे गेल्यानंतर तुम्ही समर्थचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून किंवा दुसऱ्या कुठल्या पथकाचा रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून जाता, तर तिथे तुम्ही कसं तुमच्या पथकाला प्रेझेंट केलं पाहिजे हे तुम्हाला तुमच्या पथकामध्ये शिकायला मिळतं.
आता ढोल ताशा पथक म्हणजे महाराष्ट्राची संस्कृती आहे. आता हा वारसा आपल्यापर्यंत आलाय, पण हा वारसा पुढे जाण्यासाठी पथक काय काम करतंय का?
प्रत्येक पथकाचीच कामं चालू असतात आणि हा वारसा पुढे गेलाच पाहिजे. कारण की पुण्यात जर सगळ्यात मोठा कुठला उत्सव होत असेल तर तो गणेश उत्सव. आणि आपली संस्कृती काय सांगते की आपले आपले जे पारंपरिक dhol tasha हे एक रणवाद्य आहे आणि ते पूर्वीचे राजे महाराजे जिंकून आल्यानंतर ते वाजवायचे, त्याच्यामुळे तेही पारंपरिक वाद्य आहे. त्यामुळे माझी इच्छा अशी आहे की गणेशोत्सवामध्ये पारंपरिक वाद्यच वाजलं पाहिजे.
खूप छान वाटलं तुझ्यासोबत बोलून. धन्यवाद तू इथे आलास आणि तुझ्या पुढील वाटचालीस खूप शुभेच्छा.
Thank you.